पानाडे आला पाच हजार घेऊन गेला, बोर घेतला पन्नास हजार निघून गेले, बोर कोरडा गेला, विहीर कोरडी गेली, म्हणजे आपली फसवणूक झाली. जर असं आपल्या बाबतीत होत असेल, असा आपला अनुभव असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायद्याचा होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती आणि संपूर्ण डिटेल्स भेटणार आहे आणि कोणताही एक रुपया न खर्च करता फुकटामध्ये ही संपूर्ण माहिती तुम्ही स्वतः करू शकता, स्वतः पाहू शकता. चला तर सुरू करूया. जर असं होण्याचे कारण काय, मी खूप बघितलेलं आहे, फिरलेलं आहे, अनेक पानाड्यांचे व्हिडिओ बघितलेले आहे. त्यानुसार मला असं समजलेलं आहे की जे पानाड्या जे मशीनद्वारे पाच चार पाच हजारात पाणी पाहतात, तर सर्वप्रथम मित्रांनो मशीन ही मानवनिर्मित असल्यामुळे चुका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मशीनद्वारे जर पाणी पाहिलं तर ते चूक होऊ शकतं. चूक होईलच असं माझं म्हणणं नाही, पण चूक होऊ शकतो. परंतु जे देवाने निसर्गदत्त आपल्याला जी देणगी दिलेली आहे, आपले जे शरीर पंच पृथ्वी आप तेज वायू आकाश या पंचमहाभूताचं बनलेलं असून शरीर यामध्ये पृथ्वी जल आणि अग्नी या तीन प्रकारचा ज्यावेळेस आपण सुरुवातीला बाळाचा जन्म होतो आणि ज्या ब्राह्मणाकडे आपण जी जन्मकुंडली काढतो त्यात लिहिलेलं असतं पहा, पृथ्वी तत्वाचा आपण एका जलतत्व आहे, एका अग्नितत्व आहे. तर माझं ज्यावेळेस हे कुंडली बनवलेली त्यावेळेस जलतत्व म्हणून लिहिलेलं आहे. म्हणून माझ्या मते का हे जे ज्यांना हे हातावर दिसतं ते साधारण जलतत्वाचं असू शकतं. जो जलतत्वाचा माणूस आहे त्याला हे दिसू शकतं, असं एक माझं मत आहे. आणि इतरही कारणं असू शकतात, ते काही मी सांगू शकत नाही. परंतु सोडा हे जाऊ द्या सगळं. एक काम करणे सरळ हे एक दोन दोन फुटाच्या दोन हे जे आपल्या लाईनच्या तारी असतात पहा, लाईनच्या तारी असतात दोन दोन साधारण एक एक ते अशी एक एक तार काढून घ्यायची साधारण ही दोन फुटाची, आणि त्याला एक अशा प्रकारे अर्धा अर्धा फुटाचा वाघ द्यायचा आणि पुढे एक फूट ठेवलं तरी चालू शकतं. हे अशा तारी आपल्याला समोर दिसत आहे. म्हणजे हे जलतत्व वगैरे हे जरी तुमच्या नाही लक्षात आलं तर सरळ हे स्वतः अनुभव करून पहा, प्रत्यक्ष अनुभव. तर या पद्धतीनं या अशा दोन तारी आपण घ्यायच्या आणि त्या काय करायचं प्रत्यक्ष आपण अनुभव बघूया. आता हे सर्वप्रथम इकडं हे पहा, आता हे साधारण असं इतकं आपल्याला दिसतंय मोठा वे प्रकारचं व्यास आहे आणि याच्यावर मी ही तार धरतो एकदम ढिल्ली, इकडे हाताकडे सुद्धा जरी तुम्ही पाहू शकता, हिला एकदम आवळून धरायचं नाही. हे पहा, म्हणजे एकाचसाठी मी सांगतोय का आपल्या घरातल्या कोणत्याही सदस्यांना किंवा तुम्ही सगळं घरातलं कोणीही तुम्ही स्वतः करून बघता बघू शकता. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर दाखवत असेल वरची वर, म्हणजे काही खर्च न करता किंवा काही मोठं न खर्च करून जे खर्च वाया जाऊ न असं काही चुकीचं न होता एकदा सुरुवातीला तुम्ही वरचेवर हे असे अनुभव करून पहा. आता हे पहा, मी असं हे हातात एकदम ढिल्लं धरलेलं आहे, तर ह्या तारीचं जे दिसतंय हे जितकं रुंदीचं आहे तितकं रुंदीचं आपल्याला हे दाखवू राहिलं.
दिसतंय का? म्हणजे यांचे जे टोक आहे समोरचे हे तितके रुंदीचं दिसू राहिलं. आता त्यानंतर इकडे घ्या, आता या बादलीवर आपण आलो. आता ही बादलीची साधारण अशी एक फूटभर रुंदी आहे. तर आता मी जर याला असं बी केलं, इकडे मोठं होतं, इकडे केलं ना तर काहीच करायची गरज नाही, वारं पण चालू आहे. परंतु ज्यावेळेस मी बादलीवर उभं राहीन त्यावेळेस हे पाहून घ्या, हे जे आहे त्या बादलीच्या रुंदी इतकंच आपल्याला दिसणार. त्यानंतर इकडं जगावर येऊ शकतो. जगाचं जे आसन आपलं चार पाच इंच रुंदी आहे, तर हे पहा अशा पद्धतीने साधारण तुम्ही म्हणजे वारं आलं तर थोड्या तारी वाऱ्यांना लोटणार, परंतु जी खालची जी जगाची रुंदी आहे पाण्याची तितकीच रुंदी राहणार, तितकीच रुंदी राहणार पाच इंच. त्यानंतर आता एक ग्लास आहे, ग्लासाची साधारण तीन एक इंच रुंदी असू शकते, तीन इंच. तर मी जेव्हा ग्लासावर उभा राहीन त्यावेळेस हे पहा तुम्ही, एकदम हातात मोकळं धरलेलं आहे आणि ग्लासाची जेवढी रुंदी आहे, वारं आलं तर थोडं ते हलणार, थोडं वारं जास्त जोरात चालू असल्यामुळं, परंतु ते तीन इंचावरच येऊन स्थिर होण्याचा प्रयत्न करणार. मी हे कशासाठी सांगतोय का आपण खूप मोठं पाणी पा पाहणार आणि ते चुकीचं निघणार, त्यापेक्षा तुम्ही तुमचं जे कोणतं तत्व आहे किंवा तुमच्या हातामध्ये ज्या का तारा घेऊन या अशा प्रकारे वरचेवर आपण एक अनुभव पाहिलेला आहे, यानुसार आपण ठरवू शकतो काय का आपल्याला ते आपल्या हातामध्ये ह्या तारी दाखवता आहे का नाही, आहे का नाही. अशा पद्धतीनं एक तुम्ही वरचेवर प्रयोग करू शकतात. तर आता सर्वप्रथम तुम्हाला एक प्रकारचा मी डेमो करून दाखवत आहे का बस पाणी पाहण्याची कशा पद्धतीने आपण त्याचा एक सर्व चेक करू शकतो. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्यक्ष कृतीला आपण सुरुवात केली. ही आपली भूमाता आहे. आपण जे पाणी पाहणार आहे ह्या भूमातेच्या पोटामधूनच आपल्याला हे पाणी भेटणार आहे. त्यामुळे आपल्या ज्या सनातन धर्मानुसार आपण ज्याच्याकडून काही घेतोय त्याची पूजा अर्चा करायला पाहिजे, त्याचे धन्यवाद आपण द्यायला पाहिजे, तरच आपल्याला ते जास्त प्रमाणात ते भेटू शकतं किंवा एक प्रकारे आपण तो आभार मानू शकतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही जे हळद कुंकू वगैरे आहे आणि थोडे तांदूळ आहे, धने असले तर धनेसुद्धा आपण टाकू शकतात. अशा पद्धतीनं आपण ही भूमातेची पूजा करून आपण जे पाणी पाहणार आहे त्या कार्याला आपण सुरुवात करायची आहे. तर ही झाली पूजा मित्रांनो. त्यानंतर आता आपण तर समक्ष तुम्हाला आता आम्ही समजा पाणी पाहून तर काही विहीर किंवा बोर घेणार नाही, फक्त तुम्हाला पूर्वी तर आम्ही घेतलेलं आहे ते आपण विहीर दाखवणारच आहे. माझी मी जे पाहिल्यानुसार जी घेतलेली कोणाला न दाखवता ती तर दाखवणारच आहे. परंतु तुम्हाला एक साधारण सांगतो, समजा एक शेत आहे, हे किती पाच एकर दोन एकर किंवा एक एकर काही पण असू शकतं प्रत्येकाच्या याच्यानुसार. तर हे जे शेत आहे हे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, तर एक करायचं जे क्षेत्र जे असन पूर्वकडून पश्चिमेला आणि पश्चिमेकडून पूर्वेला अशा प्रकारे जायचं आणि दक्षिण उत्तर पण असं जायचं, प दोन चक्रा मारायच्या. म्हणजे जमिनीमध्ये आपण दक्षिण उत्तर जरी गेलो तर अशा ज्याला पाण्याच्या जे धारा गेलेल्या आहेत ते आपल्याला दिसणार. आणि उत्तर दक्षिण जरी गेलो, उत्तर दक्षिण जेव्हा आपण चालत जाऊ त्यावेळेस असे जिकडून जे सा झरे आलेले आहे जमिनीमध्ये, थोडक्यात म्हणजे आपण जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर जरी फिरलो तर त्या जमिनीमध्ये आपल्या क्षेत्रामध्ये जे जमी जमिनीतून खालून पाण्याचे झरे गेलेले ते झरे आपल्याला सापडून जातात. कारण आपण एकच साईड जरी गेलो तर दुसऱ्या बाजूनं जर झरा गेलेला आहे तर तो आपल्या या याच्यामध्ये आढळून येणार नाही. आणि आपण समजा तो झरा जर दोन इंची तीन इंची असला आणि आपण त्याच्यापर्यंत पोचलोच नाही आणि एक इंचाचा झरा आपल्याला सापडला आणि तिथेच जरी आपण विहीर किंवा बोर घेतला तर आपल्याला ते पाणी कमी लागणार. आणि आपल्या जमिनीमध्ये याच्यापेक्षा मोठा झरा असूनसुद्धा तो आपल्या आपण त्याच्यापासून वंचित राहणार. केवळ आपण चारही कोपरे उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम न फिरल्यामुळं आपल्याला हे नुकसान होऊ शकते. त्यामुळे पाणी पाहताना अशा पद्धतीनं पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असं फिरणे तो आपल्याला या गोष्टी समजून समजल्याच असेल. प्रत्यक्ष कृती करून वेळ वाया घालण्याची गरज नाही, लक्षात आलं असेल तर आम्ही जो मी स्वतः जो प्रयोग केलेला आहे साधारण दहा पंधराच मी पॉईंट पाहिलेले आणि पंधरापैकी पूर्णचे पूर्ण जाणार ठिकाणी जितकं रुंदीचं दाखवलेलं आहे पाणी ते लागलेलं आहे, ज्या बाजूने दाखवलेलं आहे ते लागलेलं आहे. आणि जे खोलीचे जे एक दोन पानाडे सांगतात का अशा पद्धतीने रॉड ठेवा आणि पायाने मोजीत जा, परंतु मी तो काय प्रयोग केलेला नाही. मी जो प्रयोग करून मी ज्याचा अनुभव घेऊन जो मी स्वयंसिद्ध मला आढळून आलेले आहे तेच मी सांगण्याचा प्रयत्न करणार. जे खोली आहे ते खोलीचा जो अंदाज आहे या काड्यांवर मला तर अजून काय म्हणजे त्याच्याबद्दल काही माहिती नाही, त्यामुळं मी ते सांगणार नाही. परंतु एक आहे, समजा आपण एक अंदाज घेऊ शकतो, आमच्या क्षेत्रामध्ये साधारण पस्तीस चाळीस पन्नास फुटापर्यंत पाणी आहे या जमिनीमध्ये, तर तिथपर्यंत लागू शकतं, आपण ते सांगू शकतो. एखाद्या ठिकाणी दोन तीनशे फुटावर पण काही जे जे काही भागामध्ये दोनशे तीनशे फुटावर धुळे वगैरे त्या साईडला खूप खोल तापी नदीच्या कडाला खोल खोल पाणी असतं. आपण तो एक अंदाज घेऊन सनी ती खोली सांगू शकतो. परंतु याच्यावर मग जर कोणाला माहीत असेल तर ते सांगता येत नाही. परंतु मी खोलीचा काही अंदाज नाही, फक्त कोणत्या दिशेने पाणी येतं, कुणाकडं जातं आणि पाणी किती इंचीचा झरा आहे, दोन इंच तीन इंच चार इंच, रुंदीचा किती झरा आहे आणि पाणी कोणत्या बाजूने येऊन कोणत्या बाजूला जातं, हे सगळे आपल्याला या या काड्या केवळ ह्या फुकटाच्या काड्यांद्वारे समजू शकतं.
जर तुम्हाला समजा ते असलं तुमच्या हातामध्ये, ते जर त्या काड्या व्यवस्थित दाखवत असल्या. आणि परत एक तुम्हाला सांगतो याचा अजून एक अनुभव, समजा आपण एखाद्या क्षेत्रात तुमच्या घरच्या घरी तुम्ही करून पहा, इथून समजा सुरुवात केली आपण आणि तुम्हाला तो झरा सापडला आणि तो तर तो असा नीट जाणार नाही, वाकडा तिकडं वाकडा तिकडं जाणार. आणि आपल्याबरोबर एखादा असला त्याला सांगायचं की बुवा दोन चार ठिकाणी मी जे जिडून जाणं जाणार तिथे दोन चार ठिकाणी खुणा करून ठेव दगडाच्या किंवा काडीक वगैरे अशा राहून. आणि नंतर आपल्यालासुद्धा माहीत नाही आपण इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये कुठून गेलो. म्हणजे हे कशासाठी, केवळ का आपण पहिल्यांदा या काड्यांनी जिकडून आपल्याला जो झरा दाखवला तोच झरा डबल दाखवतोय का, मग आपण त्या क्षेत्रामध्ये परत परत आपण जे ओळखंड केलेलं आहे ते आपल्याला माहीत नाही, फक्त समोरच्याला माहिती आहे. आपण परत इतक्या मोठ्या क्षेत्रात कुठून गेलो माहीत नाही, परत आपण त्याच काड्या घेऊन सनी परत तोच झरा पाहून सनी त्या बाजूनं म्हणा किंवा इकडून म्हणा जिकडून सुरुवात केली आपण परत येण्याचा प्रयत्न करायचा. जर ज्या ठिकाणी त्या माणसाने खुणा केलेल्या आहे त्याच ठिकाणी जर ह्या काड्या आपल्याला घेऊन जात असल्या, त्या झरा दाखवत असल्या तर समजून चालायचं. असे तुम्ही स्वतः प्रयोग करू शकता. आणि असं समजून चालायचं का आपल्याला ते बरोबर ह्या काड्या दाखवताय, आपल्या हातावर बरोबर समजतंय. म्हणजे पानाड्यांना पानाड्यांना जे पैसे देऊन सनी त्यांच्याकडे वेळ नसतो, ते येणार दोन पाच मिनिटामध्ये कुठेतरी एका बाजूला जाणार आणि जा दाखवून देणार, पैसे घेणार आणि निघून जाणार. आपल्याजवळ प्लस पॉईंट हा होणार, हे कोणताही न खर्च करता जर आपल्याला याच्यावर दाखवत असलं तर पानाड्यांना जो वेळ नसतो तो आपल्याला भरपूर वेळ असणार, आपण पूर्ण आपल्या जमिनीत चारी कोपरे फिरणार, हा जो फायदा आपल्याला होणार आहे. तुम्हाला नसेल तर तुमच्या घरच्यांना कोणांना कोणाच्याकडून पण हे पाहू शकतं. चार जण असले तर तीन जणांना जरी नाही चाललं परंतु चार जणातून एक जणांना किंवा तीन जणातून एक जणांना सुद्धा लागू होतं, दोन जणांना नाही झालं तर आपण असा प्रयोग करू शकतो. आणि व्यवस्थित पानाड्याकडून जे नुकसान होतं पैशाचं किंवा पूर्ण जमीन न फिरण्याचं हे शक्य होऊ शकतं. तर राहिला प्रश्न, जर आता आम्ही जी विहीर चार पाच वर्षापूर्वी मी ह्याच काड्यांनी पाहिलेली आहे ती विहीर, आणि तिला ज्या बाजूने पाणी दा ह्या काड्यांनी दाखवलेलं आहे का किती रुंदीचं आहे आणि कोणत्या बाजूने आहे, तर त्याच बाजूनं पाणी लागलेलं आहे, तितक्याच रुंदीचं लागलेलं आहे. तर तुम्हाला ती एक साधारण ती एक जागा एक एका मिनिटात तुम्हाला दाखवून देतो. ही पा आपल्याला हे पाणी दिसेल. आता आता जरी समजा ही जादा पाऊस असल्यामुळं पाणी आहे, पण उन्हाळ्यातसुद्धा हिला भरपूर पाणी राहतं आहे. आता ते समजा असं दिसणार आहे. बरं, तर मी जे पाणी पाहिलं होतं तर ते तुम्हाला सांगतो. ह्याच काड्यांवर आपण पाहिलं होतं का इकडून दाखवलं होतं की इकडून असं पाणी येतं आहे आणि असं इथपर्यंत जात आहे. म्हणजे ज्यावेळेस विहीर खोदण्याच्या अगोदर आणि ती जे पाणी तीन चार इंच असं पाच इंच रुंदीचं पाणी आहे, तर जेव्हा विहीर खोदली तर मी जे इथून दाखवलं होतं समजा इथून पाच इंचाच झरा आहे, तर याच ठिकाणी खाली पाचच इंच रुंदीचा आणि ह्याच बाजूनं त्याच जागेवर खाली साधारण पस्तीस फुटावर आम्हाला पाणी लागलेलं आहे. त्यामुळे मला इतका विश्वास पटून गेला का आपण जे पाहिलं होतं त्याच जागेवर थोडंसुद्धा एक फूट इकडे तिकडे नाही, ह्याच इथे दाखवलं इथूनच खाली आणि तितक्याच रुंदीचं तर पाणी लागलेलं आहे. दुसरा प्रश्न राहिला का पाणी आपल्याला समजा जो आपण तर समजा असं आपण त्या झऱ्यावर उभा आहे तर ते झरा कुणा कुण कुणाकडे जातो आहे काय आहे. जर समजा आता ह्यो झरा आहे तर हा झरा इकडून आपल्याला समजा पूर्वेकडून पश्चिमेला जात आहे आणि आपण त्या झऱ्यावर जरी उभं राहिलो तर हे पहा, हे जे आहे आपल्या हातामध्ये एक काडी घेऊन तो चेक करू शकतो आपण, पण जिकडून झरा येतोय तिकडे ह्या काडीचा टोक होणार. आलं लक्षात. जर झरा समजा इकडून पश्चिमेकडून येत असला तर मग आपलं ते असं पश्चिमेकडे टोक होणार. म्हणजे ह्या काड्यांवर आपल्याला त्याची रुंदी आणि कोणत्या बाजूने येतोय कुणाकडे जातोय असं हे शंभर टक्के मी त्याचा खूप खूप इतके प्रयोग केलेले आहे. तुम्हाला आता हे सांगितलं की दोन पाच मिनटात, पण मी असं सुरुवातीला जेव्हा मला एक नवीन वाटलं त्यावेळेस मी असं एक एक दोन दोन महिने अनेक प्रयोग रुंदीचे कुठे पाहायचे, सायपनावर उभं राहणं, भांडे वगैरे येतं तर आपण पाहिलेच. आणि अनेक ठिकाणी समजा एखाद्या विहिरीजवळ गेलो आपण, खूप पाणी आहे आणि ते आपल्याला काहीच माहीत नाही खाली का कुठून वे, आणि आपण मी सहज गंमत म्हणून म्हणलं की तुमच्या विहिरीला पाणी कुठून आहे, तर आपण या तिथूनच त्यांच्याकडूनच ह्या ॲल्युमिनियमच्या दोन काड्या घ्यायच्या, त्या अशा वाकायच्या आणि पाहायचं. पाहिल्यानंतर आपण गोल जरी विहिरीजवळ फिरलो तर ज्या ठिकाणी तो झ पाण्याचा झरा येतोय त्या ठिकाणीच आपण उभा राहणार आणि त्याची रुंदी दाखवणार. भलं विहिरीत पाणी भरलेलं आहे, पाण्यात तर काही दिसणार नाही, परंतु आपण सांगणार का या ठिकाणी तुम्हाला पाणी लागलेलं आहे, इतक्या रुंदीचं आहे, तर ते डायरेक्ट हात जोडतात. ते म्हणतात एकदम बरोबर आहे, ह्याच ठिकाणी खाली पाणी आहे आणि इतक्याच रुंदीचं आहे. म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला वरून तर कोणाला न समजतात ते आपण जे केवळ या काड्याद्वारे गोल चक्कर मारून सनी समोरच्याला, म्हणजे असे अनेक प्रकारे अनेक प्रयोग मी करून हे इथपर्यंत आलेलो आहे. परंतु यातून मित्रांनो एक लक्षात ठेवा, जर आपल्याला हातावर हे दिसत असलं आणि नसलं दिसत तर इतरांना त्या चार जणांना दाखवून जर एखाद्या दिसत असलं आणि तुम्ही ते प्रयोग करून आणि जेवढं अनुभव तेवढं त्याचे ॲक्युरेसी येणार. सुरुवातीला होऊ शकतं. जर तुम्हाला शंका असली तर असं स्वतः पहा किंवा दुसऱ्यांना दाखवा, किंवा अजून काही वाटत असलं तर थोडे कमी पैशात असा पाहणारा, म्हणजे असं एक जेणेकरून पैसे वाया जाणार नाही. तुम्ही जर स्वतः पाहिलं तर जे दोन तीन गोष्टी होणार, तुमचे पैसे वाया जाणार नाही आणि तुम्हाला जे पाणी लागल्यानंतर जे आत्मिक समाधान आहे किंवा जे एक आनंद आहे का बुवा आपणच पाहिलं आणि आपण फसवलं नाही गेलो, आपण स्वतःच पाहिलं आणि स्वतःच आपल्याला पाणी लागलं, तो एक आनंद. पैसे वाचतात, पैसे जाणार नाही, डोक्याला मनस्ताप होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाहणाऱ्याजवळ वेळ नसतो. दहा एकर क्षेत्र आहे, पाच एकर क्षेत्र आहे, तर तो एका बाजूनं कुणी कोण जरी जाणार. आणि जमिनीमध्ये असे भरपूर एकच झ झरे नसतात, भरपूर प्रकारच्या ज्या झरे जमिनीमध्ये असतात. एका जमिनीत समजा दहा झरे, काही अर्धा इंच, एक इंच, दोन इंच, तीन इंच. जर त्याला घाई असली तर तो अर्धा एक इंचाचा झरा सापडला त्यावरच तो वळखंड करून देणार. तुम्ही तिथे बोर घेणार किंवा विहीर घेणार, पाणी कमी लागणार, पैसे तर पूर्ण तुमचे खर्च होणार. आणि जर तुम्ही स्वतः जर तुमचा हा तुम्हाला हे अनुभवलं या काड्यांनी तर तुम्ही पूर्ण दहा एकर क्षेत्राला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर काय अजून दहा चक्रा मारून सनी पैसे खर्च करण्याच्या अगोदर तुम्ही त्यामधले समजा सगळ्यात मोठा जो झरा आहे तो पाहणार. आणि दुसरी गोष्ट म्हणून माझं एक असं म्हणणं आहे, जर समजा तुमचा विहीर किंवा बोर घ्यायचा असला तर असा एखादा झरा जातो आणि दुसरा असा जातोय ज्या ठिकाणी दोन किंवा तीन झऱ्यांचा क्रॉस होणार, म्हणजे एक झरा असा येतोय आणि दुसरा झरा त्याच झऱ्यावरून दुसरा एक जातोय, म्हणजे त्या ठिकाणी विहीर घ्या घ्या घे घेणार किंवा बोर घेणार तर जादा फायद्याचं, कारण त्या ठिकाणी आपल्याला दोन्ही तिन्ही झरे एकत्र मिळणार. जर विहिरीचं कसं आहे, विहिरीचं तो जा विहिरीतलं जे पाणी दाखवलं ते पूर्ण लागणार, कारण त्याच्यात काही असं प्रेशरमुळं काही असं ते पॅक होत नाही. जर बोर घ्यायचा असला तर मात्र पाणी ज्या ठिकाणी असं गोल फिरलेलं आहे असं, किंवा ज्या ठिकाणी दोन तीन झरे आले त्या ठिकाणी घ्यावा. म्हणजे जर समजा प्रेशरमुळं जर समजा दोन असं एखादा बंद बी झाला तर एखादा लागू शकतो, किंवा नंतर मग एखादा पाण्याच्या प्रेशरनं काही दिवसात डबल चालू पण होऊ शकतो. त्यामुळं थोडी बोरची अडचण अशी एक असू शकते, परंतु जर असे दोन तीन क्रॉसवाले घेतले तर शंभर टक्के नुकसान होणार नाही. आणि विहिरीचं तुम्हाला जर क्रॉस नाही भेटला शेतामध्ये आणि एकच जर समजा झरा भेटला तर विहिरीचं ते एका झऱ्यावर बी घेतलं तर तो झरा काही प्रेशर नाही ना त्यांना बंद होत नाही. आणि विहिरीत कसं आहे, विहिरीचं आमच्याकडं पस्तीस फुटा चाळीस फुटाच्या वर विहिरी नाही, पन्नास फूट. त्यामुळे इतर बी मग जेव्हा हंगाम असेल त्यावर इतर पर्क्युलेशनमुळं पाणी येतं आणि हे जे मेन आपण पाहिलं ते पण पाणी येतं. अशा पद्धतीनं आहे. ज्यांना बोर आहे त्यांनी बोर घ्या, ज्यांनी विहीर आहे त्यांना ते शक्य घ्या. पण अशा पद्धतीने घरगुती फुकटामध्ये स्वतःच्याच देवाने जे निसर्गाने जे दिलेलं आहे त्याचा एक फायदा घेऊन सनी आपण हे स्वतः करू शकता. धन्यवाद मित्रांनो, इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि कॉमेंट पण जरूर करा. तुम्हाला याबद्दल कसं वाटतं, तुम्हाला याबद्दल काय तुमचा विचार आहे ते जरूर जरूर कळवा. आपलं स्वागत आहे. धन्यवाद.